नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचा दणदणीत आपल्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आज एक सगळ्यात असा मोठा व्हिडिओ, पेड प्रमोशनचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सगळ्यात मोठं रहस्य मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे ते म्हणजे तुमच्या काळ्या होण्याचं रहस्य. तुम्ही काळ्याचे पूर्णपणे गोरे होऊ शकता मित्रांनो. महाराष्ट्रामधला कुठलाच माणूस, कुठलाच मुलगा, कुठलाच मुलगी, कुठलीही अं, कोणीही जण काळं राहिले नाही पाहिजे, सध्या माझा उद्देश आहे मित्रांनो. तर मी आज एक असं ब्रँड किंवा असं एक घेऊन आलेलो एक गोष्ट, असं एक पावडर घेऊन आलेलो आहे, त्यातून तुम्ही सगळे सगळे गोरे होऊ शकता. पण मित्रांनो, माझी कंडिशन एक माझं मित्रांनो, मी तुम्हाला नाव सांगू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये गेस करू नका की कोणता आहे ते पावडर. फक्त मी सांगणार तुम्हाला की पावडर नाही हे शक्य आहे मित्रांनो. माझा साईडला लागलेला हा फोटो हा सुद्धा माझाच आहे मित्रांनो. हा माझा फोटो आहे मित्रांनो, लगभग तीन दिवसा अगोदरचा. आणि तीन दिवसाच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की माझा चेहरा पूर्णपणे उजळलेला आहे. तर मित्रांनो, हे आहे ते पावडर. मी तुम्हाला नाव सांगू शकत नाही, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की कुठला आहे ते पावडर, कारण रहस्य तुमच्यासमोर कोणीच मानणार नाही मित्रांनो. पण तुमचा भाऊ तुमच्यासाठी एवढं सगळे रहस्य घेऊन आलेला आहे मित्रांनो, ते पण फ्री फ्री फ्री. आणि ते पण म्हणजेच एका सबस्क्रायबरवरती एवढं पेड प्रमोशन चालू आहे मित्रांनो. तर पिट- अं, कुठल्याही व्हिडिओमध्ये इन्स्पिरेशन आपल्यामध्ये आहे नाही, आपण टेन्शन वगैरे घेत नाही, कारण आपल्याला माहिती कुठली मोठी अचिव्हमेंट आपण हासिल केलं मित्रांनो. सगळं आपल्याला काळा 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 ओळखत होते, पण मित्रांनो, आजच्या नंतर आपल्याला कोणीच काळा म्हणून ओळखणार नाही. स्वप्न जरी खूप छोट्या घरामध्ये असेल तर मित्रांनो, स्वप्न हे खूप मोठे मोठे आणि खूप मोठे आहे, बुर्ज खलिफापेक्षाही मोठे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब दणदणीत करून टाका मित्रांनो. भेटू असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम, श्याम सम. आणि कोणालाही वाईट वाटू नको म्हणून सर्वांना सलाम अलैकुम. आले तोपर्यंत बाय बाय.